सहकार रत्न हरपले, सर्वसामान्यांचा आधारवड कोसळला. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दादा यांचे निधन. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, बेळगाव जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नेते, सहकारी क्षेत्रावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे सामाजिक, राजकीय, धार्मिक, सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा वय एक्क्याऐंशी यांचे मंगळवार रोजी निधन झाले. सर्वसामान्यांसाठी अहोरात्र उपलब्ध असणारे, सामान्यांच्या तळागाळातील दादा म्हणून ख्याती असलेल्या रावसाहेब पाटील यांच्या निधनाने कार्यकर्त्यांचा आधारवडच कोसळला आहे. त्यांच्या निधनाने महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये शोककळा पसरली आहे. गेल्या वीस दिवसापूर्वी दादांची तब्येत बिघडल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी दादांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. मात्र उपचारांना प्रतिसाद न देता त्यांची प्रकृती खालावली व मंगळवार रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, पुत्र अभिनंदन, युवा नेते उत्तम पाटील, मुलगी दीपाली, भाऊ जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. मंगळवार दुपारी सुमारे चार वाजता येथील अरिहंत शाळेत त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. अनेक मान्यवर, हजारो कार्यकर्ते यांनी अंत्यदर्शन झाल्यानंतर बोरगावच्या अरिहंत मराठी शाळा येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुत्र अभिनंदन व उत्तम पाटील यांनी भडाग्नी दिली. बोरगाव हेच कार्यक्षेत्र असलेल्या रावसाहेब पाटील यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी अण्णासाहेब व सुमती दा या दाम्पत्याच्या पोटी झाला. शेतकरी व खानदानी पाटील कुटुंबातून पुढे आलेल्या रावसाहेब पाटील यांच्यावर त्यांचे वडील व आई यांनी संस्कार केले. आपल्या घरातूनच त्यांनी सामाजिक कार्याचा वारसा घेतला. बोरगाव नगरीचा गेल्या पंचावन्न वर्षापूर्वीचा इतिहास पाहिल्यानंतर हा भाग मागासलेला आणि दुर्लक्षित होता. या भागाचे नंदन व्हावे आणि धार्मिक कार्याला सहकार आणि सामाजिक कार्याची जोड देण्यासाठी अनेक आव्हानांना समोर येतात. रावसाहेब पाटील यांनी अथक प्रयत्न केले. अनेक संघर्षमय जीवनातून ते यशस्वी झाले. आयुष्यामध्ये स्वतःला प्रामाणिकपणे दादांनी वाहून घेतले. वयाच्या एक्क्याऐंशी वर्ष त्यांनी जीवनात अनेकांना जगण्याचा आधार दिला. शेतकऱ्यांच्या जीवनात संजीवनी आणण्याबरोबरच त्यांचे आर्थिक प्रगती झाली पाहिजे व शेतकरी ताटमानाने स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे, यासाठी बोरगाव येथे अरिहंत उद्योग समूहाची स्थापना केली. महाराष्ट्र व कर्नाटकात कार्यकर्त्यांचे मोहोळ. बोरगाव शहराबरोबरच निपाणी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ते नेहमी आग्रही असतात. स्मरणशक्ती कुशाग्र बरोबर पाटील यांनी स्मरणशक्ती अतिशय कुशाग्र होती. निपाणी तालुक्यातील राजकारणातील गेल्या चाळीस वर्षातील घटना त्यांना तोंडपाठ होत्या. आपल्या मुलांपेक्षाही कमी वयाच्या तुरां तरुणांबरोबर ते समरस होऊन बोलत. त्यामुळे त्यांच्याविषयी कमालीचं आकर्षण होतं. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात तरुणांच्या फौजा हजर राहत असत. मतदारसंघातील तरुणांच्यावर विशेष लक्ष देऊन ते तरुणांचे नेते समजत होते. आपल्या त्र्याऐंशीव्या वर्षातील तरुणांना लाजवेल असे कार्य त्यांचे होते.
त्यांच्यामुळे संपूर्ण शहरवासियांना पिण्यासाठी पाणी मिळत आहे. असे अनेक पाणी योजना त्यांनी शहरात राबवल्याने आज शेतकरीसह नागरिक समाधानी आहेत. दक्षिण भारत जैन सभेला नवसंजीवनी. जैन समाजाच्या प्रतिष्ठेची समजली जाणारी दक्षिण भारत जैन सभेचे गेले चार टर्म रावसाहेब पाटील अध्यक्ष आहेत. दक्षिण भारत जैन सभेमध्ये ते सन दोन हजार दोन पासून सक्रिय होते. त्यांनी सन दोन हजार दहा पासून अध्यक्षपदाच्या धुरा सांभाळल्यानंतरच या सभेला खऱ्या अर्थाने नवी संजीवनी मिळाली. संस्कार, शिक्षण, आरोग्य या त्रिसूत्रीवर त्यांनी भर देऊन समाजातील प्रत्येक मुलाला उच्च शिक्षण मिळावे यासाठी शिष्यवृत्ती योजना हाती घेतली. आज या शिष्यवृत्ती योजनेत कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. या माध्यमातून अनेकांना शिक्षण मिळाले, तसेच संस्कार मिळाले आणि गोरगरिबांना आरोग्य सुविधा मिळत आहेत.